Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. रामोशी बेरड बेडर समाजाच्या आरक्षणासह विविध मागण्यांसाठी भिवडी येथे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भाऊसाहेब शिंदे यांचं आमरण उपोषण चालू. या प्रसंगी रामोशी समाज नेते रवी काका खोमने, सयाजी बुधवले, विकास भंडवलकर, रवी देशमुख, राजू तोरडमल, जयसिंग बापू मोकाशी, तुषार भैया खोमने, लक्ष्मण भैया खोमने यांनी साखळी उपोषण चालू केलं. याचबरोबर बेरड बेडर रामोशी समाज राष्ट्रीय संघ, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक youth foundation, MM group Maharashtra, Berad Ramoshi समाज समिती, रामोशी महासंघ महाराष्ट्र राज्य, राष्ट्रीय परिवर्तन महासंघ, राष्ट्रीय परिवर्तन संघ, स्वाभिमानी रामोशी महासंघ महाराष्ट्र, विश्वक्रांती राजे उमाजी नाईक संघटना, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक समाधी सुधार मंडळ भिवडी तसेच अनेक संघटना, ग्रामस्थ भिवडी यांनी समाजाच्या विविध मागण्यांसाठी भाऊसाहेब शिंदे यांनी केलेल्या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत भिवडी या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या पुण्यभूमीमध्ये. या आजच्या ज्या कार्यक्रमाच्या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भाऊसाहेब शिंदे यांनी काही दिवसापासून महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांच्याशी रामोशी समाजाच्या विविध मागण्या आहेत त्याच्या संदर्भात पत्रव्यवहार केला होता, परंतु महाराष्ट्र सरकारकडून किंवा केंद्र सरकारकडून कुठल्याही प्रकारची त्यांना ज्या पद्धतीने अभिप्रेत असणारी उत्तरे होती ती मिळत नव्हती. हा समाज जवळजवळ 80 लाख असणारा समाज महाराष्ट्रात कुठल्या पद्धतीमध्ये जीवन जगतो आहे याचा एक अभ्यास सरकारने करावा. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या समाजासाठी कुठल्याही प्रकारची ज्या पद्धतीने शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक ज्या अनेक गोष्टींच्यामध्ये या समाजाचं प्रभुत्व कुठंतरी थांबलेलं दिसतंय, परंतु डॉक्टर भाऊसाहेब शिंदे यांनी महाराष्ट्र शासनाशी पत्रव्यवहार करून महाराष्ट्र शासनाला सांगितलं आहे की आम्हाला 80 लाख असणाऱ्या या जनतेकडं आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्ही मान्य केलेल्या नाहीत. या शैक्षणिक दृष्टिकोनातून विचार केला तर कुठेतरी या समाजाचं एक मागासलेपण दिसून येतं आहे. राजकीय बोलला तर एवढ्या मोठ्या विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये एकही प्रतिनिधी त्यांचा नाही आहे. हा मोठा द्विधाभाव त्यांनी उत्पन्न केलेला आहे. नक्कीच याच्या पाठीमागं काहीतरी चाललं आहे, परंतु याच्यावर आवाज उठवण्याचं काम भाऊसाहेब शिंदे यांनी केलेलं आहे. ते आज 5 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता यांनी स्मारकापाशी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. बघूया त्यांचं म्हणणं काय आहे ते. बोला सर.
गेल्या अनेक वर्षापासून रामोशी समाजाला जे शासनाने न्याय द्यायला पाहिजे ते शासन देताना दिसत नाही. म्हणून मी केंद्रासह राज्य सरकारकडे मागणी केलेली आहे की राज्यामध्ये बेरड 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 आणि बेडर ह्या एकच जाती आहेत आणि ही जवळजवळ आमचा समाज राज्यामध्ये 80 लाखापेक्षा जास्त आहे. तर माझी एक सरकारला विनंती होती की जर आमचा एवढा मोठा समाज आहे, आम्ही तुम्हाला मतदान करतो आहे, आम्ही तुम्हाला राज्याच्या मुख्यमंत्री पदावर बसवतो आहे, तर आमच्यासाठी एक तुम्ही महामंडळ आद्यक्रांती उमाजी नाईकांचं काढलं पाहिजे आणि त्याचं अध्यक्ष रामोशी समाजाचं केला पाहिजे. म्हणून माझी प्रथम मागणी आहे की आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक जे महामंडळ आहे त्या महामंडळाचा अध्यक्ष हा रामोशी समाजाचा करा. आणि दुसरी मागणी मी शासनाकडे केलेली आहे की आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे जर आद्यक्रांतीवीर आहेत, हे महापुरुष आहेत, देशाचे आद्यक्रांतीवीर आहेत, तर त्यांची जयंती दिल्ली येथील संसद भवनामध्ये साजरी केली पाहिजे. आणि तिसरी मागणी अतिशय महत्त्वाची केलेली आहे मी की माझा समाज राज्यात 80 लाखापेक्षा जास्त आहे, तर राज्य शासनानं तात्काळ रामोशी बेडर आणि बेरड समाजातील एका व्यक्तीला विधान परिषदेवर आमदारकी म्हणून संधी दिली पाहिजे. आणि आता कर्नाटकमध्ये बेरड बेडर हे रामोशीच आहेत आणि काही त्या ठिकाणी अनुसूचितमध्ये आहे, काही ठिकाणी OBCमध्ये आहे, तर मग हा दुजाभाव काय आहे? जर रामोशी बेडर आणि बेरड हे एकच जात आहे तर मग काही ठिकाणी त्यांचे अनुसूचितमध्ये आहे तर काही ठिकाणी OBCमध्ये आहे. याबाबत देखील आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं तात्काळ लक्ष घातलं पाहिजे. जोपर्यंत माझ्या ह्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी माझं आमरण उपोषण चालू ठेवणार आहे. आणि आज मी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. उद्यापासून राज्यातील अनेक रामोशी समाजाचे बांधव या ठिकाणी येणार आहेत आणि 7 तारखेला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती आहे, या स्मारकामध्ये पार पडते. त्या दिवशी लाखोच्या संख्येनं समाज या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी येणार आहे.
रामोशी बेरड बेडर समाजाच्या विविध मागण्याकरता अमर उपोषण डॉक्टर भाऊसाहेब शिंदे बसले असून बाकीचे सर्व कार्यकर्ते साखळी उपोषण करणार आहेत.
उपोषणासाठी शासनाला गेले 16 दिवस झाले मागण्याचे निवेदन स्वतः भाऊसाहेब शिंदे यांनी देऊनसुद्धा शासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. गेले अनेक वर्ष झालं शासनानं ह्या रामोशी समाजाला महाराष्ट्रामध्ये उपेक्षित ठेवलेलं आहे. 5 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता उपोषणाला भिवडी तालुका पुरंदर जिल्हा पुणे येथे बसून उपोषणासाठी बेरड बेडर रामोशी समाज राष्ट्रीय संघ समिती, आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक क्षेत्रीय रामोशी संघटना, MM ग्रुप महाराष्ट्र राज्य, बेरड रामोशी सेवा समिती, हिंदू प्रजा पक्ष, आद्य क्रांतिवीर उमाजीराजे नाईक युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, आद्य क्रांतिवीर उमाजीराजे नाईक युवक महासंघ, रामोशी महासंघ महाराष्ट्र राज्य, राष्ट्रीय परिवर्तन संघ, स्वाभिमानी रामोशी महासंघ, विश्वक्रांती राजे उमाजी नाईक संघटना महाराष्ट्र राज्य, आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक समाधी सुधारक मंडळ खोमणे वस्ती भिवडी, आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक तरुण मंडळ सासवड या असणाऱ्या महाराष्ट्रातील उमाजी नाईकांच्या नावाने चालणाऱ्या संघटना आहेत. या संघटनांनी भाऊसाहेब शिंदे हे उपोषणाला बसल्यामुळं यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये भाऊसाहेब शिंदे यांनी सांगितलं की ज्या मागण्या आहेत ह्या महाराष्ट्र शासनानं अद्याप सोडवलेल्या नाहीत. अनेक वेळा ह्या ठिकाणं महाराष्ट्र शासनाचे राज्याचे राज्यमंत्री या ठिकाणी येऊन मोठा निधी या ठिकाणी घोषित केला, परंतु अद्याप 1 रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध झाला नाही. लहुजी वस्तादाच्या स्मारकासाठी कोट्यावधी रुपये दिले जातात, परंतु देशाचा बलिपुत्र, देशाचा पहिला बलिपुत्र या असणाऱ्या बलिपुत्राच्या विकासासाठी शासनानं 1 रुपयासुद्धा दिलेला नाही. हे उपेक्षित ठेवलं, हे रामोशी समाजाला फसवण्याचं काम केलं असं म्हणाय वावगं ठरणार नाही. सर्व राज्यकर्त्यांनी मतापुरताच आमचा वापर केला, कारण समाज हा अज्ञान आहे, भोळा आहे, म्हणून त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. भविष्यात येणाऱ्या असणाऱ्या विधानसभेला जर रामोशी समाजाचा आमच्या जर मागण्या सोडवल्या तर आम्ही त्यांच्याबरोबर असाल, अन्यथा जो आम्हाला न्याय देणार नाही त्याला आम्ही जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उमाजी.
थोडक्यात डॉक्टर भाऊसाहेब शिंदे यांनी मागण्या सरकारपुढं मांडलेल्या आहेत की ज्या महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार याच्यावर काहीतरी कारवाई करेल यात शंकाच नाही, परंतु या समाजाकडं बघितल्यानंतर 80 लाख जनतेचा हा समाज महाराष्ट्रामध्ये नांदतो आहे. कुठेतरी शैक्षणिक मागासलेपण आहे, राजकीय मागासलेपण आहे, आर्थिकदृष्ट्या मागासलेपण आहे. कुठल्याही सरकार याच्यावर कारवाई करताना दिसत नाही. नक्कीच याच्यावर भविष्यामध्ये सरकारकडून यांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात. धन्यवाद.